बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊ, ज्ञानमाता सावित्रीबाई फुले, ज्यांनी तुम्हा आम्हा सगळ्यांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला ते संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीचरणी वंदन करतेच. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या महाराष्ट्र भूमीत मराठी माणसाच्या मनगटात ज्यांनी खरी ताकद निर्माण केली ते तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके दैवत हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. त्यांच्यासोबत सावलीसारख्या राहणाऱ्या शिवसेनेला, खऱ्या शिवसेनेला संस्कार देणाऱ्या संस्कारकर्त्या स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे आणि ज्यांच्या इशाऱ्यावर हा ठाणे जिल्हा, विशेषतः ठाण्याची शिवसेना डुलली डुलवली, ते आमचे सर्वांचे प्रेरणास्थान धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्याही पवित्र स्मृतीचरणी वंदन करते. शिवसैनिकांनी उत्स्फूर्तपणे लावलेली आजची ही सभा, मला असं वाटत नाही की जिल्हा प्रमुखांनी लावली, संपर्क प्रमुखांनी लावली, आपल्या लोकसभेच्या किंवा आलेल्या विधानसभेच्या, शिवसैनिकांची इच्छा म्हणून तुम्ही सगळेजण एकत्र झालात आणि महाविकास आघाडीच्या या क्षेत्रातल्या यशानंतर एक आपल्यामध्ये जी मतमतांतर आहे, जी कारणमीमांसा आहे, किंबहुना जे जे काही घडलं त्या अनुषंगाने पुढची वाटचाल कशी असावी या अनुषंगाने आपण सगळेजण स्वतःहून स्वयंप्रेरणेनं एकत्र आलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून मनापासून मी अभिनंदन करते. खरं तर शहापूर ही ठाणे जिल्ह्याला दिशा देणारी भूमिका आहे आणि ती भूमी त्या पद्धतीनं सातत्यानं ठाणे जिल्ह्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वळण देणारी भूमी आहे. ठाण्याच्या बरोबरच या शहापूर भूमीचं यासाठी कौतुक करते की दादांनी जो शब्द वापरला तो सगळ्यात महत्त्वाचा आहे की इकडे मंत्री येवो, आमदार येवो, खासदार येवो किंवा मुख्यमंत्री येवो, शहापूरची शिवसेना आम्ही कुणालाही हायजॅक करू दिली नाही, त्याबद्दलही तुमचं मनापासून पुनश्च एकदा अभिनंदन करते. मंचावर उपस्थित सर्व सन्माननीय मान्यवर आणि मंचासमोर बसलेल्या माझ्या कट्टर शिवसैनिकांनो, आजकाल कट्टर आणि निष्ठावान म्हटलं की मला थोडीशी भीती वाटते. काय माहिती आहे का, आजकाल तोच जास्त लवकर विकला जातो की काय, अशी समाजामध्ये एक चर्चा आहे. हे माझं वक्तव्य नाही, समाजामध्ये.
पण एक आहे की या सगळ्या चर्चेमध्ये आपण सगळ्यांनी आपली एक बहीण म्हणून मला बोलवलं, तुमच्या भावना, तुमची मतमतांतरं, तुमच्या मनातल्या ज्या काही सूचना आहेत ज्या पक्षश्रेष्ठींपर्यंत पोचवल्या पाहिजेत किंबहुना आमच्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोचवल्या पाहिजेत, अशी जी तुमची काही भूमिका आहे आणि त्या अनुषंगाने आपण मला इथे आमंत्रित केलं. नक्कीच ज्या कारणासाठी किंवा जे कारण मनात धरून तुम्ही बोलवलं, मी असेल, आमचे रुपेश दादा असतील, इकडचे आमचे सगळे जिल्हा प्रमुख, कारण या कार्यक्रमाला तीन जिल्हा प्रमुख दादा उपस्थित होते, म्हणजे केदारजी दिघे येऊन गेलेले आहेत, आपले विश्वासजी थळे आहेत, आता नवनियुक्त आपले जिल्हा प्रमुख जे आहेत ते अल्पेशजी भोईर ते सुद्धा आहेत. म्हणजे जवळजवळ ठाणे जिल्ह्याला तुम्ही कव्हर करण्याचा या माध्यमातून शहापूरमध्ये प्रयत्न केलाय असं मी मानते आणि तुमचा प्रयत्न या ठिकाणी तरी सफल झालाय असं म्हणायला हरकत नाही. पण एक गोष्ट महत्त्वाची आहे, पक्षाची भूमिका मांडताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भिवंडी लोकसभेमध्ये आपणच मागणी केली होती की भिवंडी लोकसभेची जागा ही शिवसेनेला सुटावी, कारण भिवंडी लोकसभेमध्ये शिवसेनेची ताकद सगळ्यात जास्त मोठी आहे. इंडिया अलायन्स आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळेला चर्चेच्या फेऱ्या झडत होत्या तोपर्यंत तुमचा मेसेज, तुमच्या भावना, तुमची मतं त्या ठिकाणी पोहोचली होती, परंतु महाविकास आघाडीचा एक साचा जो आहे जो सुरुवातीलाच ठरला होता, हे मला सांगणं क्रमप्राप्त आहे की त्या साच्यात असं म्हटलं होतं, ज्यांनी जी जागा जिंकली त्याला ती जागा सोडली. आणि लक्षात, भिवंडी लोकसभेमध्ये खरं तर आपला क्लेम सगळ्यात महत्त्वाचा होता, कारण आतापर्यंत लोकसभेच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही युती, त्यामुळे ती सीट त्यावेळेला भारतीय जनता पार्टीला, त्यानंतर काँग्रेसचा उमेदवार आपला उभा राहिला, परंतु तो काही निवडून आला नाही आणि मग ती सीट शिवसेनेला सोडली पाहिजे हा जो आपल्या सगळ्यांचा एकत्रित विचार होता, जो भरभक्कम होता आणि त्यावेळेला आपण ती काढू शकू या पद्धतीनं आपली भूमिका होती. मात्र वरच्या लेवलला म्हणजे आज ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये आपल्याला ग्रामपंचायत सदस्याला तिकीट देताना किती घालमेल होते हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण माझ्यापेक्षा राजकारणाचे अनेक पावसाळे इथे बसलेल्या ज्येष्ठांनी काढलेले आहेत. संपूर्ण पक्षाचा विचार करता आणि पूर्ण इंडिया अलायन्सचा विचार करता एक एक सीट तोलून मोजून कशा पद्धतीनं घ्यायची, कारण सीट घेणं हा उद्देश नव्हता, आलेली घेतलेली सीट निवडून घेणं हा उद्देश होता. आणि त्या माध्यमातून पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी ज्या चलाखीनं सगळ्यात जास्त बावीस जागा या शिवसेनेला घेतल्या, हे आपण आपल्या पक्षाचं नक्कीच यश म्हटलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने आपण सगळेजण कामाला लागलो आणि ती सीट आपली राष्ट्रवादीकडे गेली. राष्ट्रवादीचे सन्माननीय खासदार बाळ्यामामा हे सुद्धा मान्य करतात की भिवंडी लोकसभेमध्ये ही सीट मी जिंकू शकलो याचं कारण शिवसेना आहे. या खऱ्या शिवसेनेनं ही ताकद दिली आणि त्यामुळे आपण ते करू शकलो. आपल्याला कल्पना आहे की काँग्रेसचा मगाशी कोणीतरी उल्लेख केला की पदवीधरच्या निवडणुकीमध्ये बऱ्याच ठिकाणी बूथवर लावायला सुद्धा त्यांची माणसं नव्हती आणि अशा वेळेला आपणच ती सगळी रसद त्यांना पुरवली. किंबहुना आपल्या लोकसभेच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा थोड्याफार फरकाने अशा पद्धतीने गोष्टी घडल्या आणि त्या ठिकाणी जिथे कमी तिथे आम्ही म्हणून शिवसैनिक कट्टरतेनं निश्चयनं त्या ठिकाणी उभा राहिला, त्याबद्दलही तुमचं मनापासून कौतुक करते. आता आपण विधानसभेच्या निवडणुकीकडे येतोय. मी जसं पहिल्यांदा आपल्याला म्हटली, कारण कसं आहे, समोर जास्त माणसं आहेत, भावना आहेत, त्यांची मतं आहेत आणि म्हणून त्यांच्यासमोर त्यांना चांगलं वाटेल असं काही बोलण्यापेक्षा जे सत्य आहे ते आमच्यापर्यंत पोचलं पाहिजे. म्हणून पहिली गोष्ट सांगते ती म्हणजे महाविकास आघाडीत ठरलेला फॉर्म्युला जो लोकसभेला सांगितला त्या पद्धतीनं पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी तसंच राष्ट्रवादीचे सन्माननीय शरद पवारजी आणि काँग्रेसचे जे वरिष्ठ नेते म्हणजे नाना पटोलेजी यांनी हा आराखडा ठरवून ठेवलेला आहे. ही फक्त खुणगाट आपल्या मनामध्ये असावी. याचा अर्थ सीट आम्हाला मिळणार नाही का, तर याचं उत्तर नाही नाही, ती आम्ही खेचून आणू शकतो. पण ती श- आणू शकण्यासाठी जी शक्यता आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, सगळे वरिष्ठ या ठिकाणी आहेत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये शहापूर शिवसेनेने जे यश मिळवले किंवा आमची नगरपंचायत असेल, नगरपालिका, यामध्ये जे आम्ही यश मिळवलेलं आहे त्याचा आम्हाला विचार करावा लागेल. एक दुसरी गोष्ट, शहापूरची विधानसभा म्हटल्यानंतर फक्त शहापूर तालुका नाही, वाडा तालुक्यातले काही बूथ आमच्या या विधानसभेला जोडलेले आहेत, बरोबर आहे ना काका? त्यामुळे त्याचाही आम्हाला विचार करावा लागेल. आमची भूमिका मांडताना केवळ एक तालुका म्हणून जाण्यापेक्षा, हे माझं वैयक्तिक मत आहे, आम्ही जर संपूर्ण विधानसभा या दृष्टिकोनातून, कारण वाड्यातले आज कुणी उपस्थित आहेत का इथे? अच्छा, तालुका प्रमुख आहेत, म्हणजे एक अख्खं प्रतिनिधित्व करणारा माणूस या ठिकाणी आहे. पण मला असं वाटतं जसे आपले कार्यकर्ते आले त्या अनुषंगाने त्या ठिकाणचे कार्यकर्ते, म्हणजे एक सर्व समर्पक आणि व्यापक स्वरूप तुमच्या या मागणीच्या चळवळीला येईल हे मला वाटतं. दुसरं असं सगळ्यात महत्त्वाचं, पुढच्या ज्या निवडणुका आहेत, आता थळे साहेबांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला की आमच्याकडे उमेदवार तीन किंवा चार आहेत आणि शिवसेनेचं हे वैभव आहे, खऱ्या शिवसेनेचं, जे बाकीची लोक एकच नाव देतात आणि ते एकच नाव घोषित होऊन येतं. आमच्या शिवसेनेमध्ये असं नाही, आमच्याकडे चार पाच दहा लोक इच्छुक असतात आणि मग चाळणी होत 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 एक माणूस सिलेक्ट पक्षप्रमुखांकडून होतो, आमच्याकडून नाही. आणि पक्षप्रमुख ज्याला आम्हाला शेंदूर लावायला सांगतात त्याला आम्ही शेंदूर लावतो आणि त्याला आमदार किंवा आम्ही खासदार करतो. ही आपली पक्षाची आदेश पाळणारी शिवसैनिकांची भूमिका आहे. गेली अनेक वर्ष आम्ही त्या पद्धतीने करत आलेलो आहोत. परंतु यावेळेसच्या निवडणुकीत जसं आपण लोकसभेमध्ये पाहिलं की साम, दाम, दंड, भेद या सगळ्याचा खुलेआम वापर या निवडणुकीत केला जाणार आहे. तुम्हाला माहिती आहे, जरी लोकसभेची निवडणूक होती तरी आमच्या सन्माननीय पंतप्रधानांनी त्यांच्या पदाचा राजीनामा निवडणूक झाल्यानंतर राष्ट्रपतींच्याकडे दिला. हे मला वाटतं माझ्यापेक्षा ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांना जास्त माहिती आहे. काळजीवाहू असणं वेगळं आणि पंतप्रधान पदाचा नंतर राजीनामा देणं हे वेगळं. ही भूमिका लक्षात घेता जसा गुरु तसा चेला, समजलं ना तुम्हाला? म्हणजे केंद्रात जे झालं त्याचंच परिवर्तन कदाचित आमच्या राज्यामध्ये होण्याची शक्यता निवडणूक झाल्यानंतर मग आमचा राजीनामा आम्ही तोपर्यंत ज्या काही यंत्रणा आहेत त्या सगळ्या यंत्रणा कशा राबवायच्या, वेठीला कशा धरायच्या आणि त्यापासून आपलीच माणसं कशी निवडून आणायची या पद्धतीचं राजकारण भविष्यामध्ये घडलं जाईल हे मी तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही. आपण फक्त आपल्या एका विधानसभेपुरता विचार करतो आणि हा विचार अतिशय समर्पक आहे, अतिशय योग्य आहे, कारण जेवढी मला माहिती आहे त्या माहितीच्या अनुषंगानं शहापूर विधानसभेमध्ये पूर्वीपासून ताकद फक्त आणि फक्त खऱ्या शिवसेनेची होती, शिवसेनेची आहे आणि भविष्यात सुद्धा खऱ्या शिवसेनेची राहणार आहे. मी केवळ जिल्हा परिषद सदस्य आणि त्याचबरोबर पंचायत समिती सदस्यांचा उल्लेख केला, पण त्याचबरोबर शहापूर विधानसभेमध्ये असलेल्या ग्रामपंचायती, त्या ठिकाणी असलेले सरपंच यांचीही आखणी आणि मांडणी दादा मला असं वाटतं आपल्याला करावी लागणार आहे आणि ती आपल्याकडे रेडी असेल, कारण तिवरे साहेबांनी जो काही सर्वंकष एक संपूर्ण शहापूरचा पाच एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून ते अगदी दोन हजार चौदा पर्यंतच्या ज्या गोष्टी, म्हणजे हातच्या कंकणाला आरसा कशाला, तर लगेच त्यांनी ते दिलंय माझ्याकडे, पण हे तर ह्या गोष्टी आहेत. या गोष्टी घेऊनच आपली ताकद म्हणजे पालघरमध्ये जे घडलं ना ते तुम्हाला मी एक सांगते की पालघरमध्ये लोकसभेत त्या उमेदवाराचं नाव दोन जे जाहीर होण्यापूर्वी कुणालाही माहीत नव्हतं, जो आता उमेदवार जिंकून आलेला आहे, बरोबर. दोन दिवसापर्यंत त्या उमेदवाराची हवा नव्हती आणि दोन दिवसामध्ये असा काय चमत्कार घडला की तो उमेदवार अगदी लाख दीड लाखाच्या फरकाने निवडून आला. तर हे चमत्कार काय झाले हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तर हे सगळे खेळ या पुढच्या निवडणुकीमध्ये होणार आहेत. आपल्याला माहिती आहे, माझ्याकडे मराठवाड्यासारखा एक महत्त्वाचा भाग साहेबांनी दिला आहे आणि मराठवाड्यातली फक्त एक चंद्रकांत खैरे साहेबांची सीट वगळता संपूर्ण मराठवाड्यात महाविकास आघाडीच्या जेवढ्या सीट होत्या त्या सगळ्याच्या सगळ्या सीट महाविकास आघाडीच्या निवडून आल्या, हे कुठेही दुमत नाही. पण हे करत असताना एक सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला लक्षात घ्यायला हवं ते म्हणजे जर उमेदवार दोन दिवसापूर्वी चर्चेत नाही आणि दोन दिवसानंतर असं काय होतं की तो उमेदवार सरसकट दीड लाखाने निवडून येतो, हे आपल्याला चिंतन करण्याची बाब आहे आणि ती केली पाहिजे.
ती एक मात्र आहे की जो काही तुम्हाला मी या माध्यमातून आढावा सांगितला, मला असं वाटतं शहापूर विधानसभा ही ठाणे जिल्ह्याला दिशादर्शन करणारी आहे आणि या अनुषंगाने आपण मागणी जर व्यवस्थित केली तर रुपेश दादा या ठिकाणचे लोकसभेचे संपर्क प्रमुख म्हणून, कारण दादांच्या पुढे मी कधीही माजी हा शब्द लावला नाही. दादा आजही आमदार आहेत, दादा आजही खासदार आहेत, हीच माझी भूमिका आहे. आमचे जिल्हाप्रमुख सन्माननीय विश्वास थळेजी असतील किंवा कल्पेशजी असतील आणि आत्ता थोड्या वेळापूर्वी गेलेले केदारजी असतील, ही तिन्ही जिल्हाप्रमुख मंडळी, आत्ताच नवनिर्वाचित या विधानसभेचे आलेले संपर्क प्रमुख परब साहेब असतील, या भागातली एक भूमिकन्या म्हणून मी स्वतः ज्योती ठाकरे आणि आमचे सगळे तालुका आणि बाकी सगळे पदाधिकारी ती सगळी भूमिका साहेबांपर्यंत शंभर टक्के पोचवण्याचा भविष्यात सुद्धा प्रयत्न करू आणि त्या प्रयत्नाला यश येईल यासाठी आणखीन काय काय करता येईल त्यासाठी साठी सुद्धा आम्ही तुमच्या सोबत राहू हा शब्द देते. पण तो शब्द देताना पक्षाची चौकट आणि पक्षाची जी काही आपली यंत्रणा आहे या यंत्रणेच्या माध्यमातून योग्य गोष्टी योग्य वेळेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं ही आपली जबाबदारी आहे, ती आपण पार पाडाल अशी विनंती करते. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.